हे बघा, सकाळी सकाळी जोगवा मागायचा असते चार पाच घरं. आणि मग चार पाच घरं जोगवा मागितल्यानंतर त्याचं जे मागून आणलेलं असते ते धान्य जर दिलं टाकलं कोणा तर त्याला दळायचं असते जात्यामधून. आणि ऑलरेडी आता या काळामध्ये धान्य कोण नाही देत, पीठच देत आहेत ऑलरेडी. तर ते पिठाचं मग संध्याकाळी असं त्याचं एक असं नैवेद्य बनवायचं, ते आरतीसारखं बनवायचं असते. आणि मग ते ते मग थोडंसं ते सारवून घ्यायचं आणि रामसीता. आणि मग ते बनवलेलं ते जे असते ना, रोडगा म्हणतात त्याला, तुमच्या इकडं काय म्हणतात की आमच्या इकडं त्याला रोडगा म्हणतात. ते बनवायचं, उकडायचं बरं, त्याला नाही भाजायचं नाही. त्याला आपण जेव्हा तांदूळ ठेवतो का तेव्हा तांदळावरच, तांदळामध्ये ते कडायला आले तांदूळ, थोडंसं पाणी राहिलं थोडंसं की त्याच्यावर ते आपण बनवलेलं ते पिठाचं ते रोडगा त्याच्यावर ठेवायचा आणि वरून झाकायचं, म्हणजे ते तांदळामध्ये ते उकडून जाते. मग ते उकडलेला रोडगा ना असं देवीला, देवीच्या नावानं थोडंसं सारवून तिथं ते ठेवायचं असते. त्याचं ते दिवा बनवायचं असते आणि तो दिवा ते बनवायचा असते. आणि त्याप्रकारे माझी आई तसं करत आहे. तर त्याची पूजा वगैरे करायची देवीची. तर सोनं ते म्हणतात, परंपरा काय आहे काय माहीत, पण ते सोनं ठेवायचं असते म्हणे. आत्ताच घेऊन आलेत सोने. आधी गाववाल्यांना जाऊन शेतामध्ये, पाटलाच्या शेतामध्ये जाऊन आपट्याच्या पालवीची पूजा करतात, आपट्याच्या पालवीची. आणि मग ते घेऊन येतात आपट्याचं पालवी. आणलंस का? तू गेला होता सोबत? तिकडं गेला होता शेतामध्ये? किती कुठं काय केलं तिथं? पूजा केली आणि सोनं घेतलं. मग दे द्यायचं.
मग ते सोनं आता आणल्यानंतर मग घरी बी ठेवत असतात आणि एकमेकाला ते सोनं वाटत असतात, असं वाटत असतात आणि असं हात जोडत असतात देऊन आणि वापस घेत नसतात. पण <laughs> याला काही समजत नाही, माझ्या भावाचा मुलगा आहे त्याच्यामुळं असं हे करत असतात. आणि हे दिवा आता कधी लागते की आता हे दिवा पेटवत असतात, त्याच्यात वाती आहेत की
नाही, फुलवात लावतो.
फुलवात लावतात म्हणा, ऑलरेडी वाती आहेत, आपण फुलवात लावत असतात म्हणा. तर हे बघा आमचा सोनं पाहिजे आपल्याला बा, 1 ग्राम तरी.
आपल्याला दुसरं सोनं नाही बरं, सोनं नाही दुसरं.
<laughs> हे सोनं आहे.
तुमचा पाला देतो.
<laughs>
त्याने जाऊन कुठून आणले?
हे बघा हे सोनं.
हात जोडून आपण पाया पडू.
हा. सरगण दे.
हात जोडून.
मी पाया पड. सुखाशी राहा, सौभाग्यवती भव. <laughs>
तुला काय आता?
भेटलं सोनं. आता सोनं भेटलं आम्हाला, तर मग आता असं देत असतात आमच्याकडं सोनं एकमेकाला आणि पाया पडत असतात. आणि राहू दे माझं वय बाबा, हे 1 ग्राम तरी पैसे राहू दे, थांब. लय महाग आहे, कशाचं आलंय,
चल तिकडे बाय, चल.
लय महाग आहे.
बाई
हो दे नाही
काय करायचं
झालं नाही, थांब की जराशी.
असं ठेवत असतात.
त्या यादूला फोन लावा म्हणलं.
लावता येते की मग.
काय झालं त्याला? हा.
त्या लेकरासाठी त्याला म्हणायला लागते, तूच पाया पडून अंगारा लाव म्हणायला लागते. माय काशीच निघाली, तूच पाया पडून अंगारा लाव म्हणायला लागते. ते आई बाई दोन जीवाचे ते वळगना झाली काय की.
असं झालं का?
हा.
आमच्या आईला तर लय वेळ लागते म्हणा. बरं
थांब की बाय.
झालं झालं, ठेव आता. झालं ना, किती त्याला काय
मला म्हणाले का?
फोटो काढायली.
काय तर असं एवढं असं आरामात चालते पूजा, सांगूच नाही ते आता. त्याला तीनदा हात एकाच याला. अरे बापा, अरे बापा, अरे बापा. तर अशा प्रकारे झालेली आहे पूजा आमच्या.
आता आरती म्हण बरं 14 भूमीचं.
मला येणार ते 14 भूमी
तू ते म्हणलेली महिषासुरमर्दिनी.
ते लाव पहिलं.
उदबत्ती होता की नाही?
आहे आरती लाव माय.
उदबत्त्या तर लावा लागतील की नाही?
नाही, आधी आरती लाव.
डबी कोणी करता?
ते हुशार आहे लेकरू, ते डब्बी आणाय गेलं तिकडून.
माझे लेकरू काय शहाणे मग.
नाही, तुला एक हाताखाली माणूस पाहिजेच, जमना आता. दिवा लावल्यानंतर आहे ना, असं स्पेशल आजचं स्पेशल स्पेशल आहे म्हणे.
थांब थांब.